नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. जी मराठीच्या कमळी या नवीन मालिकेच्या जबरदस्त प्रोमो नुकताच प्रेक्षकांसमोर आला आहे. या मालिकेत सर्वांना विजया बाबर आणि निखिल दामले यांची फ्रेश जोडी पाहायला मिळणार आहे. दरम्यान याशिवाय अनेक दमदार कलाकार या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये झळकणार आहेत. या मालिकेतील कमळी ही गावाकडची पण खूप हुशार मुलगी असते. तिची आई तिला महाविद्यालयीन शिक्षणासाठी शहरात जाण्यास परवानगी देत नसते. मुंबईच्या कॉलेजचं नाव सुद्धा काढायचं नाहीस असं कमळीची आई बजावून सांगते. यामागे एक महत्त्वाचं कारण असतं. कमळी ही राजघराण्यातली हरवलेली मुलगी असते. तिचा शोध 18 वर्षांपासून सुरू असतो. आता कमळी तिच्या स्वप्नाचा प्रवास कसा पूर्ण करेल, तिच्या आजीची आणि तिची भेट केव्हा होईल याचं कथानक प्रेक्षकांना या मालिकेत पाहायला मिळेल. ही मालिका झी तेलुगुवरील लोकप्रिय सिरियल मुत्याला मुग्गूच्या रिमेक असल्याच्या चर्चा आहेत. येत्या 30 जूनपासून ही कमळी सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवण्यासाठी सज्ज होणार आहे. या मालिकेच्या प्रसारणाची वेळ रात्री 9 वाजताची ठरली आहे. सध्या या वेळेला शिवा ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळेच नव्या मालिकेसाठी शिवाच्या वेळेत बदल केला जाण्याची शक्यता आहे. 30 जूनपासून शिवा मालिका रात्री 9 ऐवजी 9:30 वाजता प्रसारित केली जाऊ शकते. दरम्यान सध्याच्या घडीला शिवा मालिका 9 ते 10 या एक तासाच्या वेळेत प्रसारित केली जात आहे. नव्या मालिकेला 9:30चा स्लॉट मिळेल असा अंदाज अनेकांचा होता. पण झी मराठीवर नव्याने सुरू होणाऱ्या कमळी मालिकेला 9 वाजताचा प्राईम स्लॉट देण्यात आला आहे. त्यामुळे येत्या 30 जूनपासून शिवा मालिकेची वेळ बदलली जाईल अशा चर्चा आहेत. लवकरच झी वाहिनीवर याबद्दल अधिकृत माहिती देईल. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.